महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण जासई गावात चोराचा शिरकाव झाला आहे. एक बियर शॉप व 5 घरफोडी या चोरट्यांनी केली आहे. दिनांक 28 जून 2024 रोजी रात्री 3:30 वाजता या चोरांनी रॉयल बियर शॉप व अमित म्हात्रे, विकास पाटील, जगदीश म्हात्रे व इतर अशा 5 घरांचे कडी कोयंडा तोडून चोरी केली आहे. याआधी जासई, दिघोडे, चिरनेर, कोपरोली सह इतर गावांमध्ये चोरांनी धुमाकूळ घातले होते. जासई येथील बियर शॉपमध्ये झालेल्या चोरीचे CCTV फुटेजमध्ये चोरीची घटना सर्व रेकॉर्ड झाली आहे. याबाबत चोरांचा तपास पोलीस करीत आहेत. उरणमध्ये गावोगावी चोरीचे प्रमाण सतत होत आहे. मुळात हे चोरीचे प्रमाण वाढले कसे, याला कसा आळा बसेल, याबाबत नागरिकांनी सुद्धा खबरदारी घेणे गरजेचे झाले आहे. उरण तालुक्यात विविध प्रकल्प व योजना चालू आहे. यासाठी आलेले परप्रांतीय कामगार गावोगावी भाडोत्री म्हणून राहत आहे. स्थानिक गावातील नागरिकांनी पैशासाठी चाली रूम बांधलेले आहे. यात बिना ओळखीचा पूर्व पार्श्वभूमी न पाहता तसेच भाडोत्रीची माहिती पोलीस ठाणेमध्ये न देता परप्रांतीय भाडोत्री ठेवण्यात येत असल्याचे प्रमाण वाढलेले आहे. या परप्रांतीय माणसाने त्याचा मूळ गावात काय दिवे लावले, किती गुन्हे केले आहेत याची पडताळणी करणे गरजेचे आहे. तसेच उरण तालुक्यात सर्रास गावागावात साप्ताहिक बाजार भरत आहे. आलेल्या दुकानदाराची माहिती कोणालाच नसते. कोण माणूस येतो जातो याची कल्पना नसते. हेच व्यक्ती गावागावात फिरताना दिसत आहे. तसेच फेरीवाल्यांची सुद्धा संख्या वाढलेली आहे. हे गावागावात वावरत असून निगराणी सर्वे करून जातात. कुठले घर बंद आहे, किती दिवस बंद आहे, मग अशा चोरीच्या घटना घडतात. तसेच उरण पनवेल मुंबई नवी मुंबई रेल्वेमुळे जोडली गेली आहे. प्रवास सुरळीत झाला असला तरी उरणमध्ये अनोळखी व्यक्ती येऊन आरामात फेरफटका मारून जात आहे. यामध्ये गावातील नागरिकांसह पोलीस पाटील यांनी सतर्क राहून जुन्या नवीन भाडोत्र्यांची माहिती पोलिसांपर्यंत नोंद होते का पाहणे हे गरजेचे आहे. तसेच साप्ताहिक बाजार व फेरीवाले गावात बंद झाले पाहिजे. असे साप्ताहिक बाजार कोपरोली, जासई व इतर गावागावात होत आहे. या साप्ताहिक बाजाराची सुरुवात उरण तालुक्यामध्ये चारफाटा येथून सुरू झाली. हे अनधिकृत बाजार अद्याप चालूच आहे. याचे परिणाम गावागावात होत असून उलवेपर्यंत गेले असून उलवेमध्ये सुद्धा नियमांचे उल्लंघन करून भर रस्त्यात साप्ताहिक बाजार चालू आहे. सुख सोयीसह गुन्हेगारी सुद्धा वाढत आहे. याला आळा बसण्यासाठी भाडोत्र्यांची पोलीस व्हेरिफिकेशन करून भाडोत्रीची नोंद स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये करणे, उरण तालुक्यात चालू असलेले चारफाटा, उलवे, कोपरोली, जासई तसेच अनधिकृत साप्ताहिक बाजार बंद करणे. पुढे आणखीन विकासकामासह बाहेरून परप्रांतीयांचे लोंढे उरण तालुक्यात येणार आहेत. आत्ताच नागरिकांनी खबरदारी घेऊन नियमांचे पालन करून जागृत राहणे गरजेचे आहे, तरच असे प्रकार थांबणार आहेत. nirbhidshodhसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.